तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पाऊस पाणी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे सोळा नोव्हेंबर. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला जे आपल्याला कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या जर पाहायचं म्हटलं तर राज्यात म्हणजे राज्यामध्ये सध्या पावसाचे वातावरण आपल्याला फक्त कोकण भागामध्ये पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता सध्यासुद्धा आपल्याला उद्याच्याला सुद्धा जे आपल्याला कोकण भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे, पण फार काय मोठा पाऊस आपल्याला उद्याच्या दरम्यान राहणार नाही. तो कोकण भागामध्ये फक्त सातारा, चिपळूण, रत्नागिरी आणि राजापूर आणि सावंतवाडी या भागामध्ये आपल्याला उद्याच्या स-, सायंकाळच्या दरम्यान म्हणजे पाच आणि सहाच्या दरम्यान आपल्याला जे आहे थोडंफार हलका रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. फार काय मोठा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही, मुसळधार पाऊस राहणार नाही. फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो, कोल्हापूर, सांगली, निपाणी आणि बेळगाव या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील. तसंच जे आहे कराड या भागामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण राहील. पुणे भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. पुणे, खोपली, खेड, जुन्नर या भागामध्ये सुद्धा. आणि शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला दुपारनंतर ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. आणि विदर्भातील जर अंदाज पाहायचं म्हटलं तर विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान ढगाळ वातावरण पाहायला मिळेल उत-, दुपारनंतर. आणि शेतकरी मित्रांनो, रात्रीच्या दरम्यान जे आहे थंडीचे प्रमाण वाढेल. तर शेतकरी मित्रांनो, हा होता हवामान अंदाज उद्याचा. तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबू शकता. धन्यवाद.